श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघतो की अनेक लोक खूप भक्ती करतात, दररोज देवाची पूजा करतात, मंदिरात जातात, मंत्रजप करतात, व्रतवैकल्य करतात, दानधर्म करतात, उपवास करतात, तरीसुद्धा त्यांच्या आयुष्यात दुःख का येते, संकट का सोडत नाहीत, त्रास का संपत नाही? मनात प्रश्न येतो की एवढी भक्ती करून सुद्धा सुख का नाही मिळत? हा प्रश्न प्रत्येक भक्तांच्या मनात कधीतरी येतो. आज आपण हाच विषय घेऊन सविस्तर चर्चा करणार आहोत. कारण भक्ती म्हणजे फक्त देवापुढे नतमस्तक होणे नाही, तर भक्तीमागील तत्वज्ञान समजून घेणेही गरजेचे आहे. अनेक वेळा आपण भक्ती तर करतो, पण काही चुका नकळत करतो, काही गोष्टीचे भान राहत नाही आणि मग परिणाम आपल्याला दुःखाच्या रूपाने भोगावे लागतात. शास्त्र सांगते की प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळते, मग तो भक्त असो वा नसो. भक्ती ही आपल्या जीवनाला आधार देते, पण भक्ती म्हणजे जादूची कांडी नाही की लगेचच सगळे दुःख दूर झाले पाहिजे. भक्ती ही आपल्याला अंतर्गत बळ देते, पण बाहेरचे दुःख का येते? यामागे ४ मोठी कारणे आहेत. ती कारणे समजली तर तुम्ही भक्ती अधिक गहन होईल आणि दुःख बदलायला दृष्टिकोनही बदलेल. पहिले कारण म्हणजे भूतकाळातील कर्माचे ओझे. आपल्या शास्त्रात एक महान सत्य सांगितले गेले आहे, कर्माची गाठी कोणीही टाळू शकत नाहीत. आपल्याला आयुष्यातील प्रत्येक दुःख, आनंद, सुख, संकट हे आपल्या पूर्वजन्मी किंवा जन्मी केलेल्या कर्माचे फळ असते. अनेकदा लोक विचारतात की मी एवढी भक्ती करतो, चांगली कामे करतो, तरी मला त्रास का? याचे उत्तर असे की तुम्ही आज भक्ती करताय, पण कदाचित भूतकाळात केलेली काही चुकीची कर्मे तुमच्या जीवनात दुःखाच्या रूपाने परतत असतील. भक्तीमुळे त्या दुःखाचा प्रभाव कमी होतो, पण तो पूर्ण नाहीसा होत नाही. जसं एखाद्या मोठ्या आजारावर औषध घेतल्याने वेदना कमी होतात, पण थोडा त्रास भोगावाच लागतो, तसंच कर्माचे फळ आपल्याला भोगावे लागते. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, जसे कर्म तसे फळ. भक्तीने तुम्ही नवीन चांगले कर्म जमा करता, पण जुनी गाठी सोडवावी लागतात. त्यामुळे भक्त असून सुद्धा दुःख येते. हे दुःख तुमच्यासाठी एक प्रकारे जुनी देणी फिटण्यासारखे असते. जसे कर्ज फेडल्याशिवाय मोकळे होता येत नाही, तसंच जुने कर्मे भोगल्याशिवाय आत्मा मुक्त होत नाही. दुसरे मोठे कारण म्हणजे भक्ती करताना येणारा अहंकार. आपण अनेकदा म्हणतो, मी रोज देवाला पूजा करतो, मी इतके व्रत करतो, मी इतके दान करतो. हे बोलताना नकळत मी पुढे येते. पण खरी भक्ती म्हणजे अहंकाराचा संपूर्ण नाश. जिथे अहंकार आहे तिथे देवाची कृपा अडते. अनेक भक्तांना वाटतं की मी देवाला एवढं अर्पण करतो, मग देवाने माझं ऐकायला हवं. पण देव म्हणजे व्यापारी नाही की तुम्ही काही दिलं तर त्याने लगेच काही दिलं पाहिजे. देव हा सर्वज्ञ, सर्वशक्तिमान आहे. त्याला तुमच्या अहंकाराशिवाय फक्त तुमचं शुद्ध हृदय हवं असतं. अहंकाराने केलेली भक्ती ही फक्त बाह्य दिखावा असतो. खरी भक्ती ही आत्मसमर्पण असते. जेव्हा आपण मनापासून म्हणतो, देवा मला काही नको, फक्त तुझं नाव हवं, तेव्हाच भक्तीला खरी ताकद येते. अहंकारामुळे भक्ती असूनसुद्धा सुख नाही मिळत. तिसरे कारण म्हणजे भक्ती करताना श्रद्धा आणि शुद्ध मनाचा अभाव. आजकाल अनेक लोक भक्ती करतात पण मनाने दुसरीकडे असतात. पूजा करतात पण मोबाईलकडे बघतात, मंत्र जप करतात पण मनात विचार वेगळे असतात. अशा भक्तीत शक्ती नसते. श्रद्धा म्हणजे अढळ विश्वास. जसं एक छोटं मूल आपल्या आईला निःशंक विश्वास ठेवतं, तसाच विश्वास भक्ताने देवावर ठेवला पाहिजे. देवा तू आहेस, तू माझ्यासोबत आहेस, असा विश्वास नसेल तर भक्ती अपूर्ण राहते. लोक अनेकदा देवावर अर्धा विश्वास ठेवतात. देव आहे कदाचित, पण माझं काम नसेल झालं तर दुसरा उपाय बघू, असं म्हणतात. हे श्रद्धेचं लक्षण नाही. अशा अर्धवट भक्तीमुळे फल मिळत नाही, त्यामुळे दुःख कायम राहतं. श्रद्धा असेल तर देव कधीच सोडत नाही, पण श्रद्धा नसेल तर कितीही पूजा केली तरी परिणाम मिळत नाहीत. म्हणून शास्त्र सांगतात, श्रद्धावान लभते ज्ञानम. चौथे आणि अतिशय महत्त्वाचे कारण म्हणजे भक्ती करताना स्वार्थ. आजच्या काळात बऱ्याच जणांनी भक्ती ही मागण्यासाठी असते. देवा मला पैसा दे, नोकरी दे, आरोग्य दे, परीक्षा पास कर, सतत फक्त मागायचं सुरू असतं. खरी भक्ती म्हणजे देवा मला तुझी सेवा करायची शक्ती दे. पण आपण देवाकडे भौतिक गोष्टी मागतो, त्यामुळे जेव्हा त्या गोष्टी मिळत नाहीत तेव्हा आपण निराश होतो आणि वाटते की देवाने माझं ऐकलं नाही, त्यामुळे दुःख वाढतं. लक्षात ठेवा, देव आपल्याला जे खरंच चांगलं आहे तेच देतो. तुम्ही जे मागता ते कधीकधी तुमच्यासाठी योग्य नसतं, म्हणून देव ते देत नाही. पण भक्ती ही जर स्वार्थरहित असेल तर तुम्हाला जे मिळेल ते तुम्हाला समाधान देईल. आता प्रश्न पडतो की फक्त भक्त असून सुद्धा दुःख आलं तर आपण काय करावं? तर उपाय अगदी सोपा आहे. कर्माची फळे स्वीकारा. दुःख आलं तर ते जुनी देणी फिटतायत असं समजा. अहंकार टाका. भक्तीत मी नको, फक्त तू हवा. श्रद्धा ठेवा, देवावर अढळ विश्वास ठेवा, स्वार्थ सोडा, भक्ती निस्वार्थी करा. जेव्हा तुमची भक्ती या चार गोष्टीपासून शुद्ध होईल तेव्हा दुःख असलं तरी ते तुम्हाला त्रास देणार नाही. उलट तुमचं मन शांत होईल आणि तुम्हाला देवाची खरी कृपा लाभेल. मित्रांनो, भक्ती करणं हे सर्वात मोठी गोष्ट आहे, पण भक्तीत चुका झाल्या तर सुखाऐवजी दुःख मिळतं. म्हणून या चार कारणांचा नेहमी विचार करा. भूतकाळातील कर्माचे ओझे, भक्तीतील अहंकार, श्रद्धेचा अभाव आणि स्वार्थासाठी केलेली भक्ती. ही चार कारणे कळली तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. दुःख आलं तरी तुम्ही खचणार नाही, उलट त्यातून शिकाल. लक्षात ठेवा, देव नेहमी भक्तांच्या पाठीशी असतो. फक्त भक्ताने मन शुद्ध करून श्रद्धा ठेवून निस्वार्थी भक्ती केली पाहिजे. मग सुख असो वा दुःख, जीवनात समाधान नक्की मिळेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच उत्तम माहितीकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.